फिरत्या चाकावरती देसी मातीला का.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसजशी उन्हाची तीव्रता वाढत आहे तसाच गरिबांचा फ्रीज समजला जाणारा माठाची ग्राहकांची जी मागणी आहे ती पण आपल्याला वाढताना दिसत आहेत आणि हे काम कुंभार बांधव अतिशय एकाग्रतेने ते करत आहेत. त्यांच्या मागे किती कष्ट आहेत हे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्यासोबत माठ तयार करणारे कुंभार काका आहेत, त्यांना आपण विचारूया. काका, तुमचं नाव?
किशोर परडे.
अ, किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
हे आम्ही लहानपणापासूनच करतो, वडीलपासून.
अ, कसं कसं माठ तयार केलं जाते?
माठ बघा, त्याला माती वगैरे बनवावं लागते पहिले, लीद राग वगैरे घालून माती एकदम पिठासारखी करावं लागते, नंतर ते माठाला चालू होते करणं.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
आता माझी वय असेल पंचेचाळीस चाळीस जे आहे ते समजा तेव्हा तेव्हापासून करतो मी. म्हणजे एक दहा वर्षाचं झाल्यानंतर आमच्या वडिलांनी काम लावलं.
अ, अच्छा, किती म्हणजे पहिले रेट काय होते याचे? किती रुपयामध्ये तुम्ही विकत होता आणि आता किती रुपयाला माठ विकते?
पहिले रेट दहा रुपये बारा रुपये माठ विकत होतं, आता शंभर दीडशे चाललं.
अ, किती म्हणजे किती विकल्या जाते एका दिवसात? म्हणजे तुम्ही किती
नाही, आता पहिल्यासारखं प्रॉफिट राहिलं नाही याच्यामध्ये, पहिल्यासारखं धंदा राहिला नाही. जे डब्बे निघाले ना फिल्टर पाणीचे, त्यामुळे धंदा पूर्ण हे झाला. आता कधी चारशे पाचशे माठ विकायचे, आज पन्नास शंभर माठ विकणार चाललेत.
एका दिवसात किती माठ तयार करता तुम्ही?
एका दिवसात दहा पंधरा होतात.
तुमच्यासोबत तुमच्या घरची फॅमिली पण काम करते की तुम्ही एकटे?
पूर्ण पूर्ण फॅमिली काम करते.
अ, कोण कोण काय काय काम करते?
आता ज्याच्या हाती पडलं ते काम करते, कोणी ते मातीचं काम करते, कोणी कचरा वगैरे सामान बाहेरचं आणायचं ते कोणी ते करते, कोणी कारागिरी करते, असं आहे.
काका, जसं तुम्ही सांगितले डब्बे आले, फ्रीज आले, तर तुम्हाला काय विचार येते की लोकांनी म्हणजे याची मागणी परत वाढायला पाहिजे, लोकांनी घ्यायला पाहिजे, कधी विचार आलाय का?
विचार तर येते वाढायला पाहिजे, परंतु आता होणार नाही. आज जरी चहा प्यायला बसले हॉटेलमध्ये तरी बिसलेरी घेऊन बसतात लोक. आता त्याच्या हिशोबानं पब्लिक कसं आहे, आता स्टँडर्ड पण आला, त्यामुळे पूर्ण हे सोडून टाकायली पब्लिक. आता दिवसेंदिवस आमच्या मासचा व्यवसाय घसरत चालला. आता काही दिवसांनी इतिहास राहते काय की मला हेच वाटते.
तर आपण पाहू शकता काकांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली की माठ कसं तयार केलं जातं, किती कष्ट लागते, आधी त्याचा भाव काय होता, आता काय भाव आहे. लोकांमध्ये असं झालं की फ्रीज आले, नवनवीन वेगवेगळे साधन आल्याने कोणी माठाला जास्त किंमत नाही आहे असं काकांचं सांगणं आहे. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.